हे आरक्षण टिकेल की नाही याचं आज सांगता येणार नाही, परंतु एक मात्र गोष्ट निश्चित आहे, मराठा समाजाला जे आरक्षण हवं होतं ते टिकणारं सरकारने देण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न केल्याचं सकृत दर्शनी स्पष्ट होत आहे. विशेषतः सखे सोयरे ज्यांच्या नोंदी मिळत आहेत त्यांच्याही सखे सोयऱ्यांना देण्यात यावं, परंतु सखे सोयरे याची व्याख्या काय असावी याबाबत संदिग्धता होती आणि ती सरकारने एक खास अध्यादेश काढून ही संदिग्धता दूर केलेली दिसते. अर्थात आपलं पितृसत्ताक संस्था असल्याने या संदर्भात निश्चितपणे संबंधितांना योग्य त्या अथॉरिटीज पुढे या संदर्भातील सखे सोयरे त्या व्याख्येत येतात की नाही याचं हे प्रत्यक्ष सप्रमाणात सिद्ध करावं लागेल आणि त्याचा फायदा मराठा समाजातील लोकांना निश्चित मिळेल यात मला शंका वाटत नाही.